तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या म्हणजे पाऊस आता लागान गेलो आहे जस्ट, आणि आता आम्ही जातो मागच्या साईडला विहिरीवरती साफसफाईसाठी. अचानक ब्लॉग चालूच झालेलो मगाशी, पण मी आता इंट्रो बनवते. खरं आता दोन चार दिवसानंतर म्हणजे मंगळवारीच आपल्या भटजी जेवण आहे विहिरीवरती, शुद्धीकरण वगैरे असतं ते दरवर्षीप्रमाणे. तर त्याची साफसफाई वगैरे आता आपण करणार आहोत. आपल्यासोबत सगळे आपले मुंबईवाले इलेच असतात, त्यांच्यासोबत आपण मिळून आता ही साफसफाई करणार आणि तुमका थोडक्यात ब्लॉग दाखवणार आहोत कशा प्रकारे साफसफाई वगैरे होणार आहे, कोण कोण साफसफाई करू का असत आणि काय मजा मस्ती आहे ती ह्या तुमका ब्लॉगमध्ये बघू भेटणार आहे. तसंच ब्लॉग पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. तर चला पटकन विहिरीवरती जाऊया आणि साफसफाई करूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही आपली विहीर असा, आणि तुम्ही ह्याच्या आधी पण बघितलं असाल खूप वेळा विहीर, ज्याच्यावेळी शूटिंग पण झाली आपल्याकडे शॉर्ट फिल्मची. त्याच विहिरीची आता दोन दिवसांनी पूजा असा, म्हणजे भट जेवण असा, तर त्याची साफसफाई चालू आहे इकडे. पम्या का इकडे असेच उघडे फिरतात कारण गरमी खूप आहे. थोड्या वेळपूर्वीच पाऊस लागून गेला आणि रोज संध्याकाळचा पाऊस धरता म्हणजे पकडता आणि पडता नुसतं. आणि आजच ललित सावंत यांचं इकडे आगमन झालं आणि हातात ह्यो भांगेरो घेऊन साफसफाई करून घेतलेली आहे. आणि ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली इकडे ह्या काम चाललेलं असं. तर दरवर्षी पूजा असतं आपल्या विहिरीची, तुम्ही बघत असालच लोक आपले, त्यानिमित्तानं तुमच्याबरोबर ही बातमी पोचत असतात. तर आता साफसफाई चालू आणि इकडे आपले बाबू अक्कानी हात बघा चहाची ऑर्डर पण दिली आहे.
चहाची ऑर्डर दिलेली आहे.
अचानक आता हे म्हणजे ब्लॉग चालू केलो आम्ही, प्रत्येक गोष्टीमध्ये अचानक आम्ही काहीतरी काम करत असतो. दमलेत म्हणून थांबलेत. त्या साईडला वसंत काका पण आलेले आहेत मुंबईवरून, ते पण इकडे साफसफाई वगैरे करतात.
हा वसंत काका हाय हाय.
मी पण केलंय, पण आता हे ब्लॉग चालू होतो <laughs> करूच होतो म्हणून मी आता येलंय. आता म्हणशाल मी काम करत नाही, काम चुकार माणूस दिसत आहे. <laughs> अशी साफसफाई चालू आहे. आणि आमच्या या पूर्ण जे विहिरीच्या मागच्या साईडचं पण ह्या मस्त बांधलेलं, पावसात खूप छान वाटतं बघू. सुनील काका पण आलेले आहेत आणि आपले बाकीचे मंडळी पण हळूहळू आता मुंबईवाले येतील आणि मग आपला ह्यो कार्यक्रम लवकरच संपन्न होईल.
चाललेलं आहे सगळं.
विनीत दादा पण आलाय, पाणी काढता, असं आमच्याकडे पाणी काढलं जातं
अरे यशला दाखव, यशला दाखव, मी यशला दाखव पहिलो.
पाणी भरण्यात एक नंबर मास्टर, पाणी भरण्यात एक नंबर मास्टर.
आणि खूप पाऊस लागतं. हा <laughs> घाम इलो, घाम इलो, घाम दाखवूया थांब, दमलो दमलो.
यश दाखव, यश दाखव.
पाणी घरात नेतं भरून. आजच सकाळी मडकं आणला थंड राहण्यासाठी. गाणीचा वापर करतो कारण घाण वगैरे जरा थोडी असं पाणी कमी झालं त्यामुळे ही वरती जाळी वगैरे टाकलेली आहे. पावसात आपल्या एक कसलो त्रास नको, काय घाण बिन पडू नको. आणि मध्ये काढलं तेव्हा थोडा घाण पडली आहे.
अरे पहिले बाबल्याक दाखवा, विचारतो दा- साफ करताना तुम्ही त्याच्यात दाखवत नाही.
आणि आपलं रील स्टार यश सावंत उर्फ उर्फ काय नाही, नको नको बाबल्या नको, तो बिचारो काम करता
मेन माणूस आमचो.
इकडचो जाणतो माणूस आहे. आणि ओमकार कामात गेल्यामुळे तो नाही आहे. आणि बाकीचे मुंबईवाले जरा थंडावले त्यामुळे योग नाही आहेत अजून, जे घराकडे बसले तसे इलेक्शनमुळे.
इलेक्शनमुळे.
हां बघ असा काम करूचा लागतं आमका.
ह्या झाडात काय नारळ लागले होत? लागले आहेत नारळ लागले.
लागले, नारळ लागले म्हणजे
काढूया काय चढून?
होय, काढूचे ना सगळेच काडीच्या मागे आहेत आमच्या नारळाचे.
हा काढ ना जाऊन चढून. आहेत नारळ आहे त्याला.
हा
ते काढा ना समोर बघ किती आहेत.
नको नको, टेन्शन नको.
मग
मालक गेल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही. आणि आपल्या व्हाळात बघा किती कचरा, जेव्हा पाऊस लागतो तर सगळं वाहून जाणार.
पहिले दोन पेंडी होती, एक पेंडी नेल्या आणि कोणी
<laughs> आणि आपल्याकडे राणे पण आलेत, पार्थ राणे.
कोण नेले?
चला काम करू गेले, काम करू. चला पटापट काम करूया.
म्हणजे घमेला टाकता.
जाता.
ह्या काय रे लादी हा
हे बघा, पाण्याचा एक वर म्हण ते उचलला याच्यात,
हम्म
त्याच्यावर त्याच्यावर
थंडगार पाणी.
मग ते खालचं साफ करायला हवं.
बाबू त्या नाही लादी उचलून तिकडे तिकडे बाबू पाठीमागे तिकडे गौरीच्या ठिकाणी ठेवतो ना तिकडे.
तेच तर इथंच आणून टाकले.
इथे पण तेच म्हणतो गौरीच्या
हे
गौरी म्हणजे आपले जे हे गवर आपण घेऊन येतो गणपती पूजेसाठी, हे झरो बिरो असा, या झरे बिरे इकडून येत असतात.
गवर गवर तिथे पूजेसाठी.
हे आता हे सेट करतात. हे खाचे बिचे मारून ठेवले नाही, मस्त काम. वा. पण थोड्या पावसान गोंधळ घातल्यामुळे थोडं काळोख बिळोख हा, वर पावसाची शक्यता, पण काम चालू आपलं राहणार, पटापट करूया.
पार्थ बघ कसा भरतात ते, लक्षात ठेव काम कसे करतात ते.
यश पप्पा येईल ते बघ रिक्षा घेऊन.
अजून रिक्षा आणतात की काय हो?
<laughs>
हा, चला लोड करूया रिक्षा. सगळी कोणी दगड नेल्या तो? हा
दोन दिवसांत पूजा असतात तर आपल्या म्हणजे विहिरीचे शुद्धीकरण, तर तुम्ही काय सांगशाल?
बरोबर. गणेश पूजा, ब्राह्मण भोजन, अ, सर्व येथील अ, व आपल्या वरच्या वाडीतील भाऊबापांचं घर, संपूर्ण कुटुंब एकत्रित ही पूजाच्या ठिकाणी हजर राहून आणि भोजनाचा कार्यक्रम आणि अ, ब्राह्मण भोजन पूर्ण त्याचा आनंद घेतील.
हां,
काही नातेवाईक पण या यायचे आहेत, अ, काही आलेले आहेत, काही परवा मुंबईला वोटिंग झाल्यानंतर अ, येतील, त्या आम्ही वाट बघतच आहोत, <laughs> अजून येणारे बाकी आहेत.
पाहुणे मंडळी पण
असा सगळा प्रोग्राम होतो. बुधवारी आमची सार्वजनिक राखण आहे, त्याही ठिकाणी असंच अ, कार्यक्रम केला जाईल. सगळे अ, रात्रीच्या वेळेला जेवण करतील एकत्र येऊन आपल्या अंगणामध्ये आणि मजा घेतील.
एकत्र येऊन
तुम्ही पाहत राहा व्हिडिओमध्ये.
फक्त. <laughs> आणि पावसाने पण जर आमच्यावर उपकार करू दे आणि दोन चार दिवस थांबू दे.
हो,
बाकी आमचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे होईलच.
होईलच. हो, बरोबर.
सगळ्यांची आमची साथ आहे एकच, अशीच कायम साथ राहू दे.
पण त्याला मुलं पाहिजे जरा.
आताच पाणी भरून दमलो आणि केस बीस बघा काय दिसता, मलिंगा मलिंगा दिख रहा है.
बसाक भेटत
ह्याला इथे लावलं तरी बसा मला.
हे बघा, हे पडते म्हणजे हे ठेवलेले आहेत ना पडतणी वगैरे. पहिले आम्ही इकडे म्हणजे आमच्या घरचे सगळेजण येऊन कपडे वगैरे धुवायचे, पहिले भांडे वगैरे आपले धुवायचे.
थांब होतं होतं थांब बाबू बाबू.
आम्ही मेमध्ये आंघोळ पण करायचो, पण ह्या वर्षी नाही करू का ना विनीत? दरवर्षी आपण इकडे आंघोळ करायचो.
हो, दरवर्षी. आता पाणीच नाही, पाणी दाखव एवढं कमी.
कमी झाला. ललित वगैरे असायचं तेव्हा आम्ही छोटे होतो, हे मोठे होते. हे पाणी बघूया, तुम्हाला दाखवते आता. काळोख दिसतो तुमका जरा. हा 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 निर्मळ पाणी आहे, खाली लागला पूर्ण. मासे वगैरे भरपूर आहेत. हे बघा, अशी साफसफाई चालू. कंटिन्यू करूया.
हा, सगळ्यांनी हात लावतो भाई.
नको नको, ते फावडा तुटायचा. आरामात आरामात.
नाही, सगळ्यांनी हात लावला तर होणार.
असं क्रॉस झाला पाहिजे. हा, फिरला पाहिजे तो. हा बस, पा- हाताला लागेल ना.
हे बाबू.
हा, येऊ द्या पुढे. आणि तिकडनं खालून एक दगड लावा.
आहे का?
पातळ लावा. हा लाव, हा लाव. असा असा घुसव, असा उचला इकडून.
ते बोचाक एक दगड लाव.
हा, मार मार दगड इकडे. हा हा.
हे काय मधीच म्युन्सिपाल्टीवाले येतात तसे घेऊन येतात मधीच काहीतरी.
मार इकडे. हा बस बस.
झालो सेट,
नाही नाही, थांब एक मिनिट. इथं लाव, इकडे इकडे, इथे इथे त्या कोपऱ्यावर.
बसूक जागा केली.
शुभम, पाणी घाला आता.
हम्म
पाणी घाला आता सगळ्यांच्या.
पाणी देऊ कसं
ती पण आहे ना, इथं लावली पाहिजे.
असं साफ झाली आता बघा विहीर. आता ह्या साईडला मी असे चुली वगैरे लावतो, दगड वगैरे, म्हणजे आपण ह्या साईडला ह्या साईडला असे चुली वगैरे लावणार असे. म्हणजे काही जेवण वगैरे असतं ते बनवायचं मस्तपैकी. आणि अशी ह्या साईडला पूर्ण सगळेजण असे जोक बसतले असे ह्या साईडने पूजा वगैरे इकडे करताना खूप मजा येणार खूप. मित्रांनो आता थोडी म्हणजे झाली आहे साफसफाई आणि बसलो, म्हणजे मी नाही ह्याने केल्याने, मी फक्त व्हिडिओ शूट केले. ह्या साईडला ललित वगैरे बसलो आहे बघा. यश वगैरे फुल काम करता. पार्थ वगैरे पण आहे. पार्थ काय बोलशील इकडे मुंबईवरून येलास ना, काय बोलशील,
छान डायरेक्ट खाली टाकलं. भरा बाबा आपल्या कायला
तयारी चालू आहे सगळी पूजेची.
कसं वाटतंय,
शुभम, तू काय करतो? व्हिडिओ फक्त हे
ब्राह्मण भोजन.
मजा येतोय
कोण टाकणार?
हा,
काय?
हे हे सगळं.
टाकूया थांबा.
चल उठ, तिथं व्हिडिओ नंतर
छान
आणि आता फुल मजाच मजा.
काढ.
हो मजा.
एकदा काढ.
चहा घेऊन ये.
आणि आमचे बाबू काका खूप भडकलेले आहेत आमच्यावरती, काम करा पटापट पावसाच्या आधी, नाहीतर वाहून वगैरे जायचा, परत डबल काम व्हायचं म्हणून.
चल चल, भडकलं नाही तर काय.
बाबू काका या आता तुम्ही पण दोन मिनटं आहे ठीक आहे.
आणतो आणतो, हा हा. काय नको, बस झालं. काय नको.
हे बघा भडकलेले आहेत, काय गरम झाले आहेत, नुसते मारू कुठले तर तसे आमका.
आता गरम झालं हे काय गरम.
इकडे इकडे घे. इथे हे समोरचे घे.
प्रेमान बोलतात, आम्ही काय असे कोण रागान नाही, सगळे प्रेमाने आहेत आमच्याशी, एकजूट आमची त्यामुळे, आणि अशीच आमची एकजूट कायम राहून दे, बरोबर ना?
हा डन डन
चला काम करूया, नाही तर परत
काम करूया.
तू आता कामा घे चल.
आमका शिवी घालतो. हे बघा आता येणार घेतल्यामुळे आमका बोलून दाखवता बघा.
कामा घेता काम कर.
चला करूया, पटापट करूया. नाही आले आहेत ते पाहुण्याने इकडे पाय लावले नाही, पण आमका बरं वाटलं जरा.
तर आज आम्ही विहिरीची मोहीम ठेवलेली आणि हे काम आम्ही अ, प्रमोद सावंत म्हणून आहेत, कलांतर वर्षी ललितच्या पप्पा म्हणून नाही, आम्ही प्रमोद सावंत म्हणून ओळखतो.
ललितचे पप्पा.
ललितच्या पप्पा नंतर हा आम्ही प्रमोद सावंत म्हणून ओळखतो.
नंतर ते
त्यांनी हे आज तीन कामगार लावून, तीन कामगार दिसत आहेत ना इकडे, हे काम आज करून घेतलेलं आहे.
तीन कामगार आणि हे बालमजदूर, आम्ही बालमजदूर.
बालमजूर हसायला आणि खेळायला होते, पण यांच्यामुळे हे आज विहीर पूर्ण साफ झालेली आहे आणि आता हे विहिरीत खाली उतरतायत आणि आतून पण साफ करणार आहेत थोड्या वेळात.
हा हम्म करा करा, उतर त्याला बॅटरी बॅटरी आणू, काळो का जाम खाली.
होय, उतरणार ना
काळो का पाऊस पडता ना.
हे सगळे बालमजदूर होतो आम्ही.
बालमजदूर.
सगळ्यात लहान मजदूर
हा अठरा वर्षाच्या खाली
बालमजदूर थोडे बिझी आहेत.
दिवसाला पाचशे रुपये.
झाली साफसफाई मस्त झालेली आहे कडकमध्ये एकदम.
बालमजूरला दिव- दिवसाला पाचशे रुपये.
नाही, मस्त झाली यार, पण साफ.
नाही नाही खतरनाक खतरनाक, फक्त जरा पावसान वाट लावला.
जाते मस्त झाली, येतं कधी, झोपतं कधी, परत फिरतं कधी, पत्तेच नसतात तुझं.
आम्ही ते धरणाचं काम बघायला गेलेलो, ललित सावंत आले त्यांना दाखवायला, धरण दाखवायला गेलेलो.
काय म्हणजे कसं प्रोजेक्ट आहे ते हात दाखवा तिकडून, म्हणजे जरा आमका पण इज्जत दिल्यासारखी वाटत. हा आहे किरण, घे घे झाडू नाही तरी पण घे आता घे,
झालं सर्व आहे पण
फायनल टच मार, फायनल टच, फायनल टच.
अरे तो म्हणतो, तो म्हणतो कामगार लावले मी.
काहीतरी जगायला तरी घे यार, काय आता तरी धर, फोटो काढेल ते पण
आहे द्या काहीतरी द्या हो.
हळूहळू.
दगड गोळा कर सगळी.
दगड गोळा कर बोलता.
दगड
नाही नाही झालं काम झालं, फायनल टच झालेलं एकदम.
दी भाऊ गम्याला धुवू ना.
विहिरीत पाणी काढ जरा.
खरंच खूप छान काम झालं. अर्धा तासात आपण सगळ्यांनी करून टाकलं.
होय खरंच
छान क्लीन झालं.
मस्त झालं.
मस्त मस्त, Done done.
Done done done.
वसंत दादा, मस्त काम झालं. सुनील दा,
हा
हो एकदम छान क्लीन झालं. सगळे आले की
छान वाटलं, छान वाटलं, खरंच खूप छान वाटलं.
चला धुवायला
हा भारी वाटलं काम मस्त.
मंगळवारी होणार.
यश काय बोलशील तू?
मंगळवारी
काय कसं वाटलं तुका काम करून?
छोटे मजदूर.
मस्त.
दुपारी पण आपलं हे होतं.
सगळे कसे वाटत होते आज?
बुधवारचं
हा.
पावसामुळे थोडं गोंधळ घातलं ना.
लाईट
होय.
संध्याकाळचं आहे
लाईटचं
काहीतरी बोल जरा.
मीटिंग कधी ठरवू
नाही आता
काय बोलू?
उद्या.
हा
मंगळवारी संध्याकाळी आहे ना मीटिंग.
काय बोलू?
काहीतरी बोल, सांग
ए लाईट
आता नाही.
फॅन लोक तुझे बघतात व्हिडिओ.
बुधवारी बंद करणार ना?
सांग
बुधवारी बंद
तू का
सगळ्यांका काय करा
करणार.
म्हणजे
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा
बुधवार लाईट नाही. मग
आणि माका सगळ्यांका फॉलो बिलो करूक सांगा.
अरे काय ते आपण वाटू ना वाट्यावर.
आणि फॉलो करा.
आता बाबू
रील्स बिल्स टाकतलं की नाही नवीन?
खाली जाऊन तिथं सीट काढून घेऊन यायचा.
यश तो रिझल्ट बघितलास ना सगळ्यांनी?
उद्या येणार कंटिन्यू.
अशी अशी वर
ये मला असतो.
एका घेते.
साफसफाई चालू झाली पुन्हा.
आमच्या बी झाडू आणणार ती ती आमची सोय आणणार झाडू.
ती लांब अशी नाही,
आणि सगळ्यांनी मस्त एक फोटो काढा बाजूक राहून, हातात काय ते काय ते छत्री छत्री बोलते आपले हे झाडू बिडू घेऊन.
लांब देणार नाही. तू पाच कटिंग मागवा, पाच बस झाल्या.
असं नाही ना, गाडी साफ होईल थोडे.
हा पाच किती जण हो? पाच कटिंग मध्ये काय नाही होणार.
किती कटिंग? हा दहा दहा कटिंग.
कधी आता कशी आलं नको, आता कधी पिणार?
हा हा चालेल चालेल. आता जाऊ दे, बिचारे एवढे बोलतात, पाहुण्याने बोलल्यावर नाही बोलणार तुम्ही काय,
आता बोलले दादा, आता बोल.
कोण बोलले?
ते पाहुणे बोलले.
बाबा चहाच घ्या, नाही तर साडेआठला याल परत तुम्ही. चहा चहावर चहा दे, चहा ठेव बाबा, नाही तर साडेआठ वाजता येतील.
चहा चहा चहा.
ते भारी पडेल साडे आठ.
हो, नाही तर मग संध्याकाळ,
साडेआठचा बाबा भारी आहे.
मोठा कार्यक्रम.
नाही तर मग संध्याकाळी येतील घराकडे.
चला चला चला
नाही नाही, नाही, चहा ठेव, चहा ठेव बाबा.
साडेआठशे जातील.
चला चला चला, एक फोटो घ्या, फोटो घ्या.
साडेआठशे जातील.
झाल्यानंतर चाय घेऊन इले
म्हातारी माणसं पण इले हे.
राणीने, म्हणजे पाहुण्याने आपल्या चाय आणल्याने.
म्हातारी माणसं पण इले.
म्हातारी माणसं पण इले, आपले गांधीजी इले आहेत, त्यांच्या काळातले त्यांचे कोणते पाहुणे बिहुणे असतील ते दांडे बिंडे घेऊन. आणि चाय हे बघा कशातनं घेऊन जातो.
घरी घेऊन जातात का चाय पण घरी नेतस काय? ठीक आहे.
जेसीबी खाली गेलो की का वावत?
राणे धन्यवाद हा.
धर धर,
पम्या पम्या डायबिटीस आहे तुला ना?
खरंच खूप छान, बरं वाटलं. साई सेवा तुमची अशीच चालू राहू दे.
आग लागो डायबिटीस.
आग लागो, आग लागो, आग लागो.
नाही नाही, काय तुला अजिबात त्रास होणार नाही, मस्त काय केला.
हा, थोडी.
हे मुद्राला घे, मुद्रा घे.
रस्त्यावर आहे, चाय पितो.
हे याला दाखव, मुद्राला दाखव लाईव्ह मध्ये. हाय, व्लॉग मध्ये दिसतंय तू.
बरी आहे. साखर कमी, साखर कमी वाली.
साखर कमी आहे का?
अरे गेली, बंदच केलं तिने,
तुम्ही वय अजून विहिरी साफ करू वर्षानुवर्ष म्हणून.
थर्टी
खाल टाक.
गेली. अरे
टाक भेंडी हवा पाहिला खाली बसून चहा पिऊया.
राणे,
धर.
कोण नाही
राणे पुन्हा एकदा thank you हा, खरंच.
दोन दोन दिलं.
मग बघतोय किती आहेत.
तो बाबू आला बा. हा.
मी घेते, थांबा अरे लवकर
आम्ही पैशात नाही बघ.
हा, हा.
चला.
अरे तो मेन हा, तो काय बोलव
ए दुसरे पण इले.
अरे बाबल्याक द्या, बाबल्याक द्या माझ्या.
बाबू काय बाबू?
अरे बाबल्याक द्या.
दिले ना बाबू घे.
चला चाय बी पिऊया मस्त की.
बॅक.
चला
ए बाबल्या, हे बिस्किट
आता साफसफाई करून चाय वगैरे पिऊन येलो घराकडे. आणि पुन्हा एकदा पावसान जोर धरलेला. टायमिंग बघा पाच वीस झाले आहेत, पण काय बेकार पाऊस आहे. पुन्हा पुन्हा ओला करू गेलो. चला घरात जाऊया. आपल्या विहिरीवरती काळोख दिसत होतो कारण पूर्ण बाजूसून झाडं वगैरे होती म्हणून. आणि हे कसं उजेडच उजेडा. सगळ्यांचे दरवाजे वगैरे बंद होत अजून. पाठीमागे फुडल्याला खै काही बसलेले होत. पावसातच आंघोळ करू काय आता परत? केलात तुम्ही? हा तुम्ही साफसफाई केलात ना?
खूप भिजलो, हे झाडू मारला ना सगळं साफ केलं,
हा. <laughs> हे बघा मगाशी पाऊस जेव्हा पडलो ना साफसफाई करूच्या आधी, तेव्हा हे सगळं साफ वगैरे करून घेतले मी इकडे.
सगळं पूर्ण साफ केलं पावसाच्या पाण्यात
पूर्ण खळा साफ झालेला, कारण आपली हय पण राखण वगैरे हा, आणि या पावसान काय छळल्या ना आमका तसं.
सर्वांच्या प्रोग्रामसाठी.
हो बघा लाईटी हत ते बरं हवा.